मित्रांनो, आज आपण ज्या नेत्याची गोष्ट सांगणार आहोत तो नेता पदानं मुख्यमंत्री होता, पण मनानं साधा, लोकांच्या भावनांना जोडलेला होता. त्यांचं नाव vilasrao deshmukh. राजकारणात अनेक मुख्यमंत्री आले गेले, पण काही मोजकेच असे होते ज्यांनी सत्ता आणि माणुसकी यांचं एकत्र नातं जोडलं. vilasrao deshmukh त्यातलेच एक. vilasrao deshmukh मुख्यमंत्री होते, पण एखाद्या सर्वसामान्य माणसासारखे सर्वांना भेटायचे, सगळ्यांचं ऐकायचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तोडगा काढायचे. आज आपण ऐकणार आहोत असाच एक किस्सा, जिथं एका फोन कॉलनं मध्यरात्री एका वसतिगृहाचं भविष्य बदललं. तो काय होता जेव्हा विद्यार्थ्यांचं आयुष्य आंदोलन, संघर्ष आणि स्वाभिमानावर चालायचं. मुंबईच्या वरळी परिसरात एका मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलमध्ये अडचणी वाढल्या होत्या. पाणी नाही, बाथरूमची अवस्था बिकट, छत गळतंय आणि जेवणाची सोयही नीट नाही. ही परिस्थिती पाहून त्यावेळेसचे विद्यार्थी नेते गजानन काळे संतापले. ते म्हणाले, आपण बोलून पाहिलं, पत्र दिली, पण काही होत नाही. आता आपण थेट आवाज उठवूया. रात्रीचे साडे अकरा वाजले होते. काळे आणि काही विद्यार्थी बाहेर पडले आणि हॉस्टेलसमोर आंदोलनाला बसले. फलक होते, घोषणाबाजी सुरू होती, आम्हाला हक्काची सुविधा द्या, विद्यार्थ्यांवर अन्याय बंद करा. रात्र वाढत होती आणि आता आशा संपत चालली होती. तेव्हा काळे म्हणाले, आता एकच मार्ग आहे, आपण थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांना फोन करूया. रात्रीचे एक वाजले. सगळ्यांना शंका होती, इतक्या रात्री मुख्यमंत्री फोन उचलतील का? उचलला तर काय बोलतील? पण गजानन काळे यांनी हिंमत केली, फोन लावला. हॅलो, मी गजानन काळे बोलतोय, वरळीच्या विद्यार्थ्यांसाठी बोलतोय. क्षणभर शांतता आणि दुसऱ्या बाजूला आवाज आला, हा बोला, काय काय समस्या आहे? तो आवाज होता vilasrao deshmukhांचा. त्या क्षणी सगळे विद्यार्थी थबकले. त्यांना विश्वासच बसत नव्हता की रात्री एक वाजता या राज्याचा मुख्यमंत्री स्वतः त्यांचं म्हणणं ऐकायला तयार आहे. काळे यांनी सगळी परिस्थिती सांगितली. साहेब, हॉस्टेलची अवस्था वाईट आहे, विद्यार्थी अडचणीत आहे, सगळ्यांनी विनंती केली पण काही होत नाही. vilasrao deshmukh शांतपणे ऐकत होते आणि मग शेवटी म्हणाले, काळे, तुम्ही मुलांना धीर द्या. सकाळीच सामाजिक न्याय खात्याचे मंत्री चंद्रकांत हंडोरे यांना सांगतो. सकाळ झाली, सूर्य उगवला आणि विद्यार्थ्यांना वाटलं काल रात्री फक्त आश्वासन दिलं, पण आता काही होणार नाही. पण सकाळी आठ वाजताच हॉस्टेलसमोर सरकारी गाडी आली. त्यातून उतरले तेव्हाचे मंत्री चंद्रकांत हंडोरे. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला, सगळ्या अडचणी ऐकल्या आणि तिथल्या तिथं घोषणा केली, या हॉस्टेलसाठी सत्तेचाळीस लाख रुपये मंजूर केले जात आहेत. क्षणभर सगळे अवाक झाले. रात्री एक वाजता केलेला फोन आणि सकाळी मंजुरी. विद्यार्थ्यांच्या डोळ्यात अश्रू होते. त्या आनंदानं, समाधानानं आणि एका नेत्याच्या मानवतेचे होते. ही गोष्ट फक्त पैशाच्या मंजुरीची नाही मित्रांनो, ही गोष्ट आहे एका नेत्याच्या संवेदनशील मनाची. vilasrao deshmukh म्हणजे रॉबिनहुड स्टाईलनं मुख्यमंत्री होते, जे कुणाचं दुःख ऐकलं की त्यावर तोडगा काढल्याशिवाय शांत बसत नव्हते. कुठल्याही वेळी कोणाची समस्या आली, पत्र असो, फोन असो, लोकप्रतिनिधी असो, ते तत्काळ उत्तर द्यायचे. त्यांच्या ऑफिसमध्ये एक नियम होता, सामान्य माणसाला मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचायला अडथळा असू नये.
म्हणूनच महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेनं त्यांना दिलदार मुख्यमंत्री म्हटलं आणि त्यांच्या दिलदारीमुळेच आज अनेक वर्षानंतरही त्यांच्या गोष्टी तितक्याच जिवंत आहेत. त्या रात्रीचा फोन म्हणजे विद्यार्थ्यांसाठी एक आठवणच बनली. त्यांना उमगलं, राजकारण फक्त भाषणात नाही तर कृतीत दिसतं आणि ती कृती विलासराव देशमुखांनी दाखवली. ते गेले, पण त्यांच्या मानवतेचा वारसा आजही महाराष्ट्रात जिवंत आहे. त्यांचं राजकारण म्हणजे जनतेसाठी राजकारण. त्यांचा हसरा चेहरा, सहज संवाद आणि थेट कृती हेच त्यांचं वैशिष्ट्य होतं. मित्रांनो, रात्री एक वाजता एक फोन झाला आणि सकाळी सत्तेचाळीस लाख रुपये मंजूर झाले. ही फक्त एक घटना नाही, तर ही आहे माणुसकीच्या राजकारणाची शिकवण. आजच्या नेत्यांनी ही गोष्ट ऐकायला हवी, कारण लोकांना भाषण नको असतं, लोकांना विलासराव देशमुखांसारखा नेता हवा असतो, जो ऐकतो, समजावतो, समजतो आणि कृती करतो. ही गोष्ट एकच गोष्ट सांगते मित्रांनो, सत्ता बदलते पण माणुसकी कायम राहते आणि म्हणूनच vilasrao deshmukh हे नाव म्हणजे माणसाचा मुख्यमंत्री. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.